नमस्कार, एस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी गौरी सूर्यवंशी. आज आपल्या सोबत आहे महाराष्ट्राचे सचिव आणि उत्तर महाराष्ट्राचे अ, संपर्क नेते चौधरी साहेब. तर आज आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. अ, प्रथमतः सर, आपलं एस मराठी न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
येस मराठी न्यूज चॅनल याचं हे दुसरं वर्ष वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी ह्या सर्व न्यूज चॅनलचे सर्व प्रतिनिधी, सहकारी यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि वर्धापन दिनाच्याही खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे हे दिवाळीचं सण या ठिकाणी उत्साहात साजरा होतो आहे. या उत्सवाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना मी Shivsena पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, साहेब, माझा पहिला प्रश्न असा होता की आपण शिवसेनेचे सचिव व उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते आहात, तर मला मुख्य माहिती अशी हवी होती की येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची भूमिका काय भूमिका काय असणार आहे? स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये लढणार आहात तुम्ही?
Shivsena, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार ही महायुती आहे. येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या युती युतीमधून आम्ही त्या ठिकाणी लढतो आहे आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या पक्षाची जास्त ताकद आहे त्या ठिकाणी महायुतीचा झेंडा, शिवसेनेचा भगवा झेंडा प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका असो, या ठिकाणी स्थानिक पातळीवरती निर्णय घेऊन महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिवसेनेचं काम आणि शिवसेनेचा झेंडा त्या नगर परिषद असो, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती फडकवण्यासाठी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षमपणे काम करताय आणि शिवसेनेची या सर्व भागामध्ये ताकद आहे. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की महायुतीचा झेंडा सर्व महायुतीच्या घटक पक्षांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी फडकवणार आहोत.
अ, माझा पुढचा प्रश्न असा होता की आपण नाशिक जिल्ह्याचे रहिवासी देखील आहात. आपल्याला माहित असेल की येथे Shivsena, भाजप आणि तसेच राष्ट्रवादी पदाधिकारी नेहमीच एकमेकांवर कुरघोडी करताना दिसतात, तर या सर्वांना तुम्ही कसे प्रकारे जुळवून घेतात?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, कुरघोडी म्हणजे शिवसेनेची ह्या भागामध्ये ताकद आहे, भारतीय जनता पार्टीची काही ठिकाणी ताकद आहे आणि अजितदादा गटाचे या ठिकाणी ताकद आहे. हे सर्व जे कार्यकर्ते आहेत ठामपणे इथे जेव्हा काम करताय तेव्हा यांची एक एकत्रित जी ताकद आहे फार मोठी ताकद आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला एक त्याचा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता निवडणुकीमध्ये त्याला लढण्यासाठी संधी मिळाली पाहिजे, त्या दृष्टीने तो ताकद लावत असतो. त्यामुळे ह्या सर्व याच्यामध्ये ताकद जास्त असल्यामुळे स्पर्धा त्या ठिकाणी नॅचरली जास्त असणार आहे. त्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करतोय. पण आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी जेव्हा काही निर्णय होईल, महायुतीचा निर्णय होईल, त्यावेळेस त्या प्रत्येक पक्षाचा जो काही निवडणुकीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याचा नेता आहे, त्या ठिकाणी थोपवण्याचं काम आणि महायुतीमध्ये एकत्र काम करण्याचं त्या ठिकाणी होईल.
नक्कीच. आणि माझा आता शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांवर जे आसमानी संकट आले त्यावर अ, तुमचं काय मत आहे? त्यावर काही सरकार उपाययोजना करणार आहेत?
हे बघा की हे संकट जे आहे अनेक वर्षातनं आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस, अ, अनेक जे ज्येष्ठ मंडळी ज्यांचं वय साठ सत्तर ऐंशी वर्ष वय त्यांनीसुद्धा एवढ्या वर्षामध्ये त्यांच्या, अ, कधी एवढा पाऊस बघितला नव्हता. जो मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला तो आत्ता ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडतोय. आणि हे यावर्षी जे संकट आहे मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली आणि शेतकरी एकदम हवालदिल आहे. अशा परिस्थितीमध्ये शासकीय मदत तर होणारच आहे. Shivsena पक्ष म्हणून आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये आम्ही तातडीने त्या ठिकाणी मदत पोहोचवली. ज्या काही बेसिक गरजा आहेत त्या गरजा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आमचा कार्यकर्ता बांधावर गेला, त्याला राह-, जेवणा खावण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, त्याची तात्पुरती व्यवस्था केली. आणि शासनावरती जेव्हा शासन स्तरावरती म-, काही मदत करायचा विषय आला तेव्हा महायुतीमधून म-, आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे Shivsena पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी भरीव अशी मदत यावेळेस त्या ठिकाणी केलेली आहे. आणि, आणि आत्ता त्या ठिकाणी ती मदत शेतकऱ्यांना पोहोचायला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी ज्या ठिकाणी, अ, मदत काही ठिकाणी पोहोचली नसेल त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आमचे कार्यकर्ते माहिती घेत आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा ती माहिती, शासकीय माहिती त्या ठिकाणी पोहोचेल, शासकीय मदत पोहोचेल.
अ, नक्कीच साहेब, अ, धन्यवाद. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला अ, तुम्ही दिला आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला एस मराठी न्यूज परिवारातर्फे, प्रेक्षकांतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.